महसूल मंत्री नामदार बावनकुळे साहेबांना आम्ही नमस्कार करतो. आपण 1 ऑगस्ट म्हणून एक महसूल दिन म्हणून जाहीर केलेला आहे, परिपत्रक काढलेलं आहे आणि 1 जून 7 जूनपर्यंत तुम्ही महसूल सप्ताह म्हणून मानावा असंही परिपत्रकात लिहिलेलं आहे. खूप चांगली गोष्ट आहे की यावरून असं वाटतं की तुमची इच्छा आहे की शेतकऱ्यांची कामं व्हावीत, महसूलची कामांचा निपटारा व्हावा, नो पेंडिंग व्हावा, झिरो पेंडिंग असलं पाहिजे. तर बावनकुळे साहेब, आमचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जो जीवनमरणाचा प्रश्न आहे, आमची जळगाव जिल्ह्यातील त्याचप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या शेतीला जाण्यासाठी कसण्यासाठी रस्ता नाही आणि म्हणून अनेक शेतकऱ्यांनी वर्षापासून तहसीलदारकडे अर्ज करून ठेवलेत. काहींनी आता केलेत की तुम्ही विधानसभेत बोलले तेव्हा की शेत तेथं रस्ता आणि शेतरस्ता तर द्याच, त्याचप्रमाणे शिवरस्ता पण मोकळा करून दिला पाहिजे, शेतपानंद रस्ते पण डांबरीकरण करून केले पाहिजेत. आणि जर कोणी समजा शेतरस्ता, शिवरस्ता, शेतपानंद रस्ता जर समजा बंद करत असेल, अडथळा असेल, त्याच्यात फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. खूप चांगलं विधान केलं तुम्ही. मग आम्हाला अपेक्षा याच विधानाप्रमाणे आमच्या शेतकऱ्यांची कामं झाली पाहिजेत, पण असं होताना दिसत नाही. मग हा तुमचा जो महसूल दिन आहे 1 ऑगस्ट आणि महसूल सप्ताह काय उपयोगाचा मग? काय उपयोगाचा मग? त्याचा काहीतरी परिणाम झाला पाहिजे ना. तुम्हाला जर समजा 1 ऑगस्ट आणि तो महसूल सप्ताह जर मनवायचाच असेल तर तसे सक्त आदेश अधिकाऱ्यांना दिले पाहिजेत. आम्ही तहसीलदारांकडे जातो आणि तहसीलदार काहीतरी टाळाटाळ करतात. तुम्ही त्यांना पुरेसे अधिकार दिले नाहीत का? मग किमान प्रांताधिकाऱ्यांना द्या, किमान कलेक्टर साहेबांना द्या, पण काम तर करून घेणं आवश्यक आहे की नाही असं मला वाटतं. आम्ही जळगाव जिल्ह्यातला मी एक माणूस, मी आधीच तुमच्या PAशी बराच संपर्क केला आणि ज्या ज्या ठिकाणी आम्हाला अडथळे आले त्या त्या ठिकाणासाठी तुम्हाला आम्ही तक्रारी पण केल्या, तुमच्याकडनं त्यांना फोनही केले, पण तहसीलदार काही मानायला तयार नाहीत. मला असं वाटतं की तहसीलदार हे महसूल मंत्र्यांना जुमानत नसावेत. याची बी काही कारणं असतील तर तुम्ही शोधली पाहिजेत, निराकरण केलं पाहिजे.
ज्या ज्या तहसीलदारांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं, आम्ही त्यांना मानतोय, चांगलंही म्हणतोय. तुम्ही ते विधानसभेत विधान केलं आणि सप्ताह नियोजित केला, ते पण चांगलं म्हणतोय. पण साहेब, कामच होत नाही तर मग करणार काय? आणि आम्ही जेव्हा तुमच्या मंत्र्यांना सांगतो, आता आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये भाजपचे आणि युतीचे सुद्धा सगळेच आमदार आहेत, 11चे 11. मग यांना आदेश द्या ना की बा तुम्ही जनतेला सहकार्य करा, शेतकऱ्यांना सहकार्य करा. पण हे मग असे काहीच करायला तयार होत नाही. आणि आम्ही जेव्हा यांना काही अपील करतो ते टाळाटाळ करतात. मग काय केलं पाहिजे? मग शेतकऱ्यांना राग तर येणारच ना. आपण ज्या माणसाला मत देऊन आमदार निवडून दिलं आणि तो जर कामच करत नसेल तर राग तर येणारच ना. बावनकुळे साहेब, तुम्ही आता तिथं विधान केलं विधानसभेत, GR काढला, सप्ताह काढला आणि तुमच्याच पक्षाचे आमदार जर समजा ते फॉलो करत नसतील, अनुकरण करत नसतील, बावनकुळे साहेब, मग तुमचं मिशन फेल होणार, तुमचं मिशन फेल होणार. हे बघा, मी आधीच तुम्हाला जाणीव करून देतो, उद्या 1 ऑगस्ट आहे आणि सप्ताह सुरू व्हायचाही बाकी आहे. म्हणून तुम्ही या तहसीलदार साहेबांना, प्रांताधिकाऱ्यांना, कलेक्टर साहेबांना सक्त आदेश द्या की याची अंमलबजावणी करा. आणखी एक मी सांगतो, मी या कामामध्ये खूप वेळ देतो. काही निवृत्त अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आम्ही तहसीलदार, प्रांताधिकारी, कलेक्टर यांशी संवादही करतो. उलट तुमचेच आमदार यांना विरोध करतात. काही काही तर महिलांना पुढे घालून आम्हाला धमक्या देतात. आता महिला हे तुमच्या आमदारांचं एक हत्यार झालंय बुवा. काय सांगावं तुम्हाला, एक महिला सुद्धा एक हत्यार झाले का? शिखंडीसारखं आणि बृहन्नडासारखं चांगलं नाही असं. बावनकुळे साहेब, जर खरंच तुम्हाला चांगलं काम करून घ्यायचं असेल, तुमच्या मनात जे काही आहे, जे मिशन राबवून घ्यायचं असेल, तर तुम्ही तुमच्या पक्षाच्या आमदारांना तरी तसं पत्र द्या, मेसेज द्या की आपण या सप्ताहामध्ये शेतकऱ्यांची कामं करून घेण्यासाठी मदत करा, विरुद्ध दिशेने जाऊ नका. थोडा वेळ तुमचे इतर जे काही धंदेपाणी असतील त्याकडे दुर्लक्ष करा, पण मंत्री महोदयाचं काम म्हणजेच काय, सरकारचंच काम आहे असं समजून तुम्ही केलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. बावनकुळे साहेब, तुम्ही जर समजा याच्याकडे जातीने लक्ष दिलं, थोडी सक्ती केली, थोडं तुमच्या पक्षाचं जे काम आहे ते बाजूला ठेवा, अशी माझी विनंती आहे. आता तुम्ही मंत्रीचं काम म्हणून जर जास्त लक्ष केलं तर मला वाटतं की तुम्ही यशस्वी होऊ शकता, असं मला वाटतं बुवा.